बाबतीत आहे. मी म्हणलं, मुलगा नापास झाला का तुमचा? म्हणला, आमचा नापास झाला पण त्या- त्याचं टेन्शन नाही म्हणला. मग आमच्या शेजारी एक गरीब माणूस राहते, त्याचा पोरगा बारावीला पहिल्या नंबरात पास झाला. हे मला सकाळी आठ वाजता कळालं, तेव्हापासून माझं अंग चढून आलं. आ याचं नाव आहे मत्सर. हे रोग आजी बरे करा. परमार्थ खूप करायले हो, परमार्थ करणारा तुम्हाला तोंड नाही. साधू संताने का याच्यावरही परमार्थ केला नाही. तुमच्या करण्यात काहीच चूक नाही, समजुतीच चूक आहे, आपल्या विचारात चूक व्हायला लागली. कळालं का? हो. माय मावल्या म्हणतील, गड्या माणसाला बरा टोसला दिला महाराजांना. बरोबर. भगवान महाराजाचे कीर्तन म्हणजे भंडारा, आणि भंडाऱ्यात उपाशी कोणी जात नसते. तसं तुमचं बी कीर्तन माया भंडाऱ्यात आहे. हा, ही आगावचा रोग काय तुमच्या डोसक्यात नाही का बायाच्या? हा, सख्ये दोघ जण भाऊ सख्ये, ती वेगळे निघाले.